चला तर मंडळी, आज रविवार आहे, सगळ्यांना सुट्टी आहे, पण आईला काही सुट्टी नाही आहे. विहान उठल्या उठल्या म्हणतो, आई माझ्या आवडीचा nashta बनव. मग पाणी गरम करायला ठेवलंय. बरं, मी हे वापरलेलं पातेलं अगारो रेजन्सी ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलचं पातेलं आहे. मला खूप आवडतं, कारण कमी किमतीत मस्त असं पातेलं मिळालं आहे. विहानला pasta खूप आवडतो, पण मी मैद्याचा pasta देत नाही. मी दिजानो ब्रँडचा hundred percent durum wheat semolina pasta त्याला देत असते. दीड कप pasta उकळत्या पाण्यात घातलं, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेलसुद्धा घातलं आहे. आठ दहा मिनिटात pasta लगेच शिजतो. तुम्हालाही हा pasta घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. pasta छान शिजलाय, चाळणीवर काढायचं, एकदा थोडं गार पाणी घालायचं म्हणजे एकमेकांना चिकटत नाही. चला, pasta शिजत होता ना तोपर्यंत मी चॉपिंग करून घेतलं. तेल गरम केलंय, त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. तुमची मुले लसूण खात असल्यास थोडा तुम्ही लसूण घालू शकतात. आता कांदा हलका लालसर होईपर्यंत परतायचा, खूप ब्राऊन करायचा नाही. कांदा गुलाबी झाला, त्यामध्ये एक चिरलेली शिमला मिरची आणि एक चिरलेला टोमॅटो घालायचा. आवडीनुसार तुम्ही अजून भाज्या वाढवू शकतात. छान असं एक दोन मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचं, जास्त काही गाळ करण्याची गरज नाहीये. दोन मिनटं हे व्यवस्थित परतलं. आता यामध्ये हळद आणि लाल तिखट घालायचं. अगदी देसी pasta करते, माझ्या विहानला हाच pasta खूप आवडतो. थोडासा मी pasta मसाला घालते, चव जास्त छान लागते. आणि दोन ते तीन टेबलस्पून इतकं टोमॅटो केचप. आज नेमकं माझं होममेड टोमॅटो केचप संपलं होतं म्हणून विकतचंच घातलं. छान एकजीव केलं. पाव ग्लास पाणी आणि थोडं मीठ घालायचं आणि दोन तीन मिनटं हा सॉस शिजवून घ्यायचा. मस्त रेड सॉस तयार झालाय. आपण शिजवून ठेवलेला pasta यामध्ये घालायचा. pasta मी चाळणीवर काढला की थोडं गार पाणी वरतून घालते, म्हणजे तो एकमेकांना चिकटत नाही, छान मोकळा सुटसुटीत राहतो. छान एकजीव केलं. आज जरा तब्येत बरीच नव्हती, पण विहान कधी कधीच अ मागत असतो pasta, म्हणून मग करून दिला. दोन मिनटं झाकून वाफ काढायची. लगेच आला विचारायला, आई झालं का म्हणून. pasta म्हटलं की त्याची भूक खवळते आणि हा गव्हाचा असल्यामुळे ना मला देताना काही टेन्शन वाटत नाही. दोन मिनटं वाफ काढली, त्यानंतर ना मी चीज किसून घालते. तुम्ही चीज स्लाइस घातली तरीही चालेल. चीजचं प्रमाण तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे मी प्रोसेस चीज वापरलेला आहे, तुम्ही मॉझरेला चीज असल्यास ते जरूर घाला. छान एकजीव केलं, परत दोन मिनिटांची वाफ काढू. दोन मिनिटांनंतर इथे मस्त पौष्टिक चीजी असा red souce pasta तयार झाला. पाहून आत्तासुद्धा माझ्या तोंडात पाणी येतंय. आम्हाला तिघांना pasta खूप आवडतो. गरमागरम pasta मुलांना सर्व करूया. तर मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना pasta देत असाल तर मैद्याचा देऊ नका. हा दिजानो ब्रँडचा hundred percent durum wheat semolina pasta खूप छान आहे. गेली दोन तीन महिने मी वापरते, खूप मस्त आहे, चवीलाही खूप सुंदर लागतो. तुम्ही सुद्धा हा pasta आणि अगारो ट्रायप्ला स्टेनलेस स्टीलचं हे पातेलं जरूर खरेदी करा. तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. माझ्या विहानला तर pasta खूप आवडला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या.